गायन मल्हारीचे नाम. म्हणून करता महाराज आई साहेबाचा जगदंबेचा पाच नामाचा गोंधळ झाला. काशी खंडाचे नाथ साहेब नाथाला या ठिकाणी बोलवून घेतलं. मार्तंडाचं खंडेरायाचं जागरण चाललं. बसलेल्या जनजत्रेची करमणूक चालली. पण काय या घोंगडीचा मान, काहीतरी कथा लावा लागेल.
हो.
आहे का नाही? आहा, कैलासी शंकर बसले मृगनवने स्वरूप दिसल्या. बवल्यावर खंडेराया बसले. चाल, चाल, चाल. बवल्यावर खंडेराया बसले. चाल, चाल, चाल.
बवल्यावर खंडेराया बसले शोभा, चाल, चाल, चाल. बवल्यावर खंडेराया बसले शोभा, चाल, चाल, चाल.
म्हणून करता म्हणले मला भगवंताचं काहीतरी नाम चिंतन घडा.
हा, काहीतरी गुणवर्णन करावा.
शिवतकर देऊ लागा माये
माये माये गो.
प्रथम नमन करू रे गणा.
वेदचारी. माझे दुसरे नमना शंभो शंकराला, शंकराच्या पार्वतीला, त्यांच्या चरणी नमन माझे. माझे तिसरे, माझे तिसरे, माझे तिसरे राया. भैरव देवाला, भैरवाच्या जोगाईला, गगनाथाला, गगनाथाला, माझे सवतेला म्हणा, गुरु बसवाला, त्यांची विद्या दोघे याला, त्यांच्या चरणी नमन माझे, त्यांच्या चरणी नमन माझे, माझे पाचवे, माझे पाचवे, ते पाचवे राया. पाची पांडवाला, पाची पांडवाला, पांडवाच्या द्रौपदीला, द्रौपदीचा अभिमान, अभिमानाचा वर्षा घेतो, वर्षा घेतो जन्मोदया, एक वर्षे राया, कथा दोना, रामायणा, सावधाना, मल्हारीचे नाम राया, दयाचे नाम राया.
अरे मल्हारीचे नाम राया, दयाचे नाम राया.
व्यास म्हणे का जन्मोदया.
ऐक भारती राया.
कथामध्ये का कथा दोन.
भरतानी रामायण.
आता बसलेल्या माता मावल्या एवढ्याच जागे आता आहे का नाही? पाठचा पारा झाला, पिंगळा गातो, वासुदेव सावध करतो, आहे का नाही? जग जोगी जग जोगी जागा जागा बोलती, सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी.
आहा.
ह्यो टाइम कशाचा आहे? भगवंत आपल्याशी करायचा आहे. हा? आमचे साधू संत मायबाप सगळ्यांनी लिहून ठेवलं काय? आता ही सावध व्हायची वेळ आहे. मध्यरात्र उलटून गेली, आता हे झोपेचा टाइम नाही. आणि आमचे तुकोबाराय सांगते, लय लाखाची गरज नाही, पण लोकांची गरज आहे. किती जागे असावा. आता कथा लावायची तर आईसाहेब, माय भगिनी, वडीलधारी मंडळी, कोणती लावायची आता? तुम्ही सगळ्या ठरा एकदा, म्हणजे आपण कथा लावू, आहे की नाही? हा.
ती नाही का?
थांबा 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 वागोबा. मामाचं सांगणं खंडोबाची, सगळेच मागे खंडोबाची गाते आहे की नाही? आई तुमच्यात आहे का नाही? हिऱ्यातला पारख करणार सोनारच असतो, बरोबर आहे ना? का हिऱ्याची पारख हिसाडी करीन का? मग आपण कोणा दारात येतात? रामाच्या. माये, जिला माय म्हणावं, आईने ओळखीलं माई. हा, आणि माई शब्दाचा अर्थ जरी का ब्राह्मणामध्ये बी श्रेष्ठ, मग 1464 कळीचं राज्य ज्यांनी घातलं, पण तो सुद्धा श्रेष्ठ होता. पण त्यांनी सांगितलं, जर मी ही सीता नाही नेली आणि ही जर युद्ध नाही झालं तर ही राक्षस कुळी कलियुगी पुढे हे नाही त्रास करतील. हा, मग ह्यांचा उद्धार कराय करता, ह्यांचा नाईलाट कराय करता रामचंद्राची बायको उचलावं लागल. आणि तिला जर नाही उचललं तर आमचे राकेश कलियुगात लोकाला खाऊन देणार नाहीत, बरोबर ना? रामचंद्राने पुढचा असणार नाईलाट केला. मग आता अजून कोणाचं काय म्हणणं आहे बुवा? का काहीच नाही?
एक काम करा.
ऐका.
हो.
अयोध्यापती आमचे आदरणीय बनशी वाघे, आतापर्यंत कुंडलिक अण्णा शिंदे, त्या नारायण भाऊचे आहे की नाही, सगळे वाघोबा ह्याच मायभूमीत जन्माला आले. सगळ्यांनी खंडोबाचं वर्णन केलं, आम्ही का नाही करावा, आहे का नाही? शंकराने धरिला अवतार, झाला मार्तंड मल्हार. मूळ स्तंभीचा गेरे दाखला भोळा शंकर. दैत्यासाठी खंडेरायानं धरिला अवतार. शंकराचं, मार्तंडाचं, खंडेरायाचं कोण वर्णन करणार नाही. पण सातव्या अवतारात, आठव्या अवतारात कुठेतरी पाठीमागे यावं लागल. मग ज्याच्या दारात आपण जागरण गोंधळ मांडलं आणि आमचे मामा आहे का नाही, त्यांची आमची दोनच दिवस भेट झाली. 2 दिवसात आमची ओळख झाली. त्यानंतर ते 2 महिने, 1.5 महिना आम्हाला भेटले नाही. बरोबर ना राजे? बरोबर ना मामा? 1.5 महिना परत आपली गाठ नाही झाली, 2 दिवस भेट झाली. पण ज्या रामचंद्राच्या दारामध्ये जागरण गोंधळ मांडलं म्हणून करता महाराज, प्रभू रामचंद्राच्या बापाला सुद्धा ही दुःख भोग चुकलेला नाही, दुःख वियोग चुकलेला नाही. चौघ पुत्र असून सुद्धा टायमाला कोणी नाही. मग कोणी नाही कोणाचे? अरे नाही कोणाचे कोणी, तुझे नाही रे कोणी.
नाही कोणाचे.
अरे नाही कोणाचे कोणी, तुझे नाही रे कोणी. अंती रे जाशील एकल प्राण्या,
माझे माझे म्हणून.
अंती जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणून.
अंती जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणून. अंती जाशील प्राण्या एकला, माझे माझे म्हणून.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
कोण कुणाचे सगे सोयरे, कोण कुणाचे सगे सोयरे.
मेल्या माग सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार.
सारा मायेचा बाजार.
प्राण्या मायेचा बाजार.
सारा मायेचा
आई, कलियुगी उद्धार हरीच्या नामात आहे. कथा म्हणजे असं झालंय, बाळ गोपाळ झोपायचं साधन झालं आणि तुम्ही शाण्याने झोपू नये. आमचे गुरुवर्य आम्हाला सांगायचे, जरी आंबाबाईचा गोंधळ खंडोबाचं जागरण झोपून जर ऐकलं नाही, त्याचं उत्तर काय? शेवटचं उत्तरार्ध काय सांगितलं त्यांनी? अरे जेवणामध्ये रे जेवण जेवावा जेवावा श्रीखंडे.
जेवावा श्रीखंडी, करू कर जेवावा श्रीखंडी.
अरे जेवणामध्ये रे जेवण जेवावा जेवावा श्रीखंड्या.
जेवावा श्रीखंडी, करू कर जेवावा श्रीखंडी.
अरे झोपून गाणं ऐकणाराच्या अंबाबाई बसेल बोकांडी.
अरे हा, धीरे धीरे रे दादी, अरे धीरे धीरे रे दादी.
अरे झोपून गाणं ऐकणाराच्या अंबाबाई बसेल बोकांडी.
अरे हा, धीरे धीरे रे दादी, अरे धीरे धीरे रे दादी.
मग ज्याच्या दारामध्ये आपण जागरण गोंधळ मांडले, जागरण मांडले खरं आमच्या बाळूमामाच्या दारात, बरोबर ना?
आहा.
पण बाळूमामा ज्याच्या दारात राहते, बाळूमामावर ज्यांची छाया आहे. महायोग पीठे तटे भीमरथ्यावरं पुंडलिकाय मुनींद्रम समागती तिष्ठंत महानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पुंडलिका. आम्हाला वाटलं जेवायचं काही नाही.
दाभाडात पाय घालीन तुमच्या, खायचा टाइम झाला काय आता हे?
नाही, नाही, दाभाडात पाय घातलं तर सकाळी आम्ही कसं खायचं उद्याच्या?
महाराज, रामचंद्राच्या दारामध्ये आपण जागरण गोंधळ मांडलं, त्याची छाया ह्या कुटुंबावर आहे, है का नाही?
आजचं जाऊ द्या. हा.
ज्या रामाची छाया ह्यांच्यावर आहे की रामचंद्राची दृष्टी ह्यांच्यावर पडती आणि त्यांच्या दारात जागरण गोंधळ मांडला. आपण सुद्धा रामचंद्राचं वर्णन करावा म्हणून करता महाराज, तुमच्या लग्नाचा विचार पठ्ठ्या करीन, काळजी करू नका, तुम्ही गडबड करू नका. हा, तुमचे विचार शेवट मी करीन महाराज.
हा, हा.
आहा, अरे राम लक्ष्मण सीता जानकी आदिमाया सते, आदिमाया सता. अरे पंचवटीला फिरत होता लक्ष्मण दूत, रे. अरे पंचवटीला फिरत वताना लक्ष्मण दुबे हो रे रे. अरे रावणाचा बासा शंभेल्या गे. अरे समळे, अरे भले भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा. डोकला नाही लागत तुम्हाला डोकला? तुमच्या लगे हसक मजाकचा विषय लावू आपण. पण आपण कुठे येतो? रावणाचा भासा शंभेऱ्या तप करी जाळी. आई साहेब, तुम्ही 20 रुपये दान केलं. काय नाव सांगितलं तुमचं? नाही नाही, मग मी जाईन आपल्या घरी. <laughs> कुसुमबाई माऊली, 20 रुपये दान केलं त्या रामचंद्राच्या भगवंताच्या मार्तंडाच्या शंभू शंकराच्या
नावानं.
जगदंबेच्या आईसाहेबाच्या नावानं.
ओहो.
असं कुसुमाई चालली तुळशीला खेटून गे.
बाई, बाई, बाई.
नेसली जरीची साडी न चालल्या मंजुळा चिटकून. नेसली जरीची साडी न चालल्या. भाऊ, हिऱ्याची पारख सोनारच करतो. माऊलीच्या जीवालागी दोन शब्द पटले. आपण काय लय महापंडित नाही, आहे का नाही? आणि महाराज, रावणाचा भासा शंभीर्या तप करी झाली तर इंद्रदेवाचे खर्ग त्याला मिळना हातात.
12 वर्षे ते असणाऱ्या शंभे यांनी तपश्चर्या केलेली कुठं?
हा.
नाशिक पंचवटीच्या भागामध्ये.
हो हो.
राम लक्ष्मण सीता जानकी.
हा.
आणि त्या पंचवटीला इथं असणारा त्या ठिकाणी अरण्यकांडाचा विषय महाराज.
हा.
अयोध्याकांड संपले, अरण्यकांडामध्ये वनवास भोगण्याकरता आणि त्या ठिकाणी चाललेले आहेत महाराज. पण अशा अवस्थेमध्ये
हा.
इंद्रदेवाचं खर्ग मिळाला, काय करावा? झाली तपाची आहुती, खर्ग येईना हाताला.
आहा. ओ.
पण इंद्राने विचार केलाय, खर्ग जर सज्जनाच्या हातात गेलं याचा नीट उपयोग होईल.
हा. बरोबर.
है का नाही? सरकारने विचार केला, कुपन गरीबाला वाटलं तर खातील, श्रीमंत कुठं नेऊन विकील?
दुकानात.
काकडीच्या बाजारात. बरोबर ना? खरं बोलणार आहे मी, नाही पटलं तर मला परत बोलू नका. हेच गाव तेच गाव, भेकाऱ्याला 40 गाव. कुपन गरीबाला दिलं तर खाईन का नाही? मग इंद्रदेवाने विचार केला महाराज, सज्जनाच्या हातात जर खर्ग गेलं याचा नीट उपयोग होईल.
हा.
दुर्जन याचा वापर काय चांगल्या कार्याला करणार नाही. म्हणून करता महाराज,
हा.
ड्युट्या भाऊ तुम्ही काय मोठ्या मोठ्या बाता मारिता लोकाला,
बाई लोकाला.
बस भरोसे मूळ तुमच्या बायकोच्या नाकाला.
ऐक बाई ग दुर्यन, ऐक मीराबाई ग दुर्यना.
बस भरोसे मूळ तुमच्या बायकोच्या नाकाला.
ऐक बाई ग दुर्यन, ऐक मीराबाई ग.
आता मला लय बोलायला लावू नका, आमच्या मामामुळे मी काही बोलत नाही. हा?
ड्युटीला ड्युटी जायचं सासूचं घर का?
हो, आहे का? गेलं पडून. याच्याकरता तुम्ही नेट कापूर टाका त्याच्यावर. इंद्रदेवाच खरग त्याला ना मिळाला हातात.
हा.
इंद्रदेवाने विचार केला, हे खरग सज्जनाच्या हाती द्यावा लागल. म्हणून करता महाराज, आर्य झाली तपाची आहुती, खरगना आला हाताला. आया आया.
झाली तपाची आहुती.
हो.
खडग लक्ष्मणाच्या हाताला.
हाताला.
पण लक्ष्मणाने विचार केला,
हा.
जो आख्या ह्या जनतेचा पालनहर्ता करता रामचंद्र भगवान आपल्या संग आहे.
हो. हा.
आणि आपण 14 वर्ष 26 दिवस उपाशी येत.
हा.
आता उपाशी कसे करताय लक्ष्मण? गंगेचं म्हणून ऋषीचं कुळाई शोधायला टाइम लागतो आहे का नाही? की इकडं काय सांगितलं होतं, इंद्रजित जर याला मारायचा इंद्रजित, त्याला 14 वर्ष 26 दिवस उपाशी राहावं लागल. तो उपाशी माणूस इंद्रजित मारेल. आणि वनवासाला जाताना प्रभू रामचंद्र सीतामाई आणि भरताने आपले गादी त्या ठिकाणी इकडे पादुका मांडल्या, सेवा चालू केली. लक्ष्मणाला सांगितलं आईने की रात्रंदिवस तुझ्या मनात द्वेष मदमत्सर निर्माण होऊन देऊ नको, एवढी सेवा नित्याने केली तर पावन. म्हणून करता महाराज खडगा येऊन मिळालं का लक्ष्मणाच्या हातात. आणि लक्ष्मणाने ते खडगा असणारा विचार करायचं काय करावा, खडग फेकून मारलं जाळीत, खडग त्या शंभीर याला लागलं.
हो. हा.
शंभीर याला खडग लागल्याबरोबर अरे शंभीर रक्त बघा ना चाललं धरली ते हो रे रे.
अरे रामा रे रे, धीरे धीरे हो धीरे रे.
अरे शंभीर रक्त बघा ना चाललं धरली ते हो रे रे.
अरे रामा रे रे, धीरे धीरे हो धीरे.